हाय, मी संध्या, ईशान्वीची आई.
हाय, मी पूजा, ईशान्वीची माऊ.
तर मला खूप सारे DM, खूप म्हणजे अनलिमिटेड DM आले, ज्याचा मी रिप्लाय नाही करू शकले. त्याची मी सगळ्यांना माफी मागते. I am so sorry की ईशान्वी खूप छोटी आहे आणि हे तिला सगळं हँडल करत असताना प्रत्येक मॅसेजचा किंवा प्रत्येक DMचा रिप्लाय करणं शक्य होत नाही आहे. पण हवं तितकं मी लोकांना गायडन्स करते. मला खूप सारे प्रश्न आले हिमेंजिओमाबद्दल की आमच्या पण बाळाला हिमेंजिओमा आहे, आमच्या पण बाळाला आहे, आमच्या बाळाला फेसला आहे, कोणाच्या बाळाला आईजला आहे, कुणाच्या बाळाला टाळूला आहे, कोणाच्या बाळाला हाताला आहे, कोणाच्या बाळाला पायाला आहे. खूप लोकांचे बाळ सर्जरीमधून गेले, त्यांनी पण माझ्यासारखी सिच्युएशन फेस केली आहे. काही लोकांनी मला ट्रीटमेंटसाठी कुठे दाखवावं, काय करावं, काय प्रिकॉशन्स घ्यावे याबद्दल पण विचारलंय. मी शक्य तितकं गायडन्स करण्याचा प्रयत्न केला आणि मला आज असं फील होतंय की ही स्टोरी जेव्हा माझ्यासोबत घडत होती, मी तेव्हा जर शेअर केली असती तर आज खूप सारे पॅरेंट्स एज्युकेटेड असले असते याबद्दल. ईशान्वीची स्टोरी शेअर करण्यामागचं पण एक रिझन आहे. मी एक पॅरेंट्स असे बघितले की जे जे माझ्यासारखेच ट्रीटमेंट कुठं घ्यावी, कशी घ्यावी, याच्यासाठी काय करावं याच्यासाठी खूप झगडत होते. आणि मी जेव्हा त्यांचं स्ट्रगल बघितलं, जेव्हा त्यांचा बॅटल बघितलं, तेव्हा मला असं वाटलं, अरे, याचा अवेअरनेस खूप लोकांपर्यंत नाही आहे. खूप लोकांना माहीत नाही आहे की हिमेंजिओमा प्रकारचं पण काही स्किन कंडिशन असते, याच्यामध्ये पण खूप सारे टाईप्स असतात. त्याच्यामुळे मी हे शेअर करण्याचा डिसिजन घेतला.
याआधी एक आम्ही स्टोरी पोस्ट केली होती, ती हिमेंजिओमा रिलेटेडच होती, पण ती सिंगल स्टोरी लोकांपर्यंत पोहोचली नाही आणि त्याला व्ह्यूज पण असे आले नाही. व्ह्यूज हा हेतू नव्हता आमचा, पण ते अवेअरनेस आम्ही स्प्रेडच करू शकलो नाही. सो ह्यावेळेस मीच तिला असं म्हणलं की तू आपल्याकडे जी इन्फॉर्मेशन आहे ती शेअर कर, जे व्हिडिओ आहे त्याच्या थ्रू कर ॲटलिस्ट, पण तू स्टार्ट करायला पाहिजे असं मला वाटतं. मग तिने हा विचार करून ही सिरीज स्टार्ट केली.
आणि जेव्हा ईशान्वीसोबत, आमच्यासोबत हे सगळं होत होतं, ॲज अ मदर मी बॅटल करत होते, ॲज अ मावशी पूजा पण आमच्यासोबत कायम होती. प्रत्येक स्टेपमध्ये, प्रत्येक जर्नीमध्ये, प्रत्येक ठिकाणी मी कुठेही जायचं, इवन मला मेडिकलमध्येही जायचं तेव्हा पूजासोबत. तर जर्नीमध्ये जितकी मी इमोशनली अटॅच्ड होते तितकीच इमोशनली अटॅच पूजा होती. सो तेव्हा असं कधीच फील झालं नाही की मी ही जर्नी शूट करणार, सोशल मीडियामध्ये पोस्ट करणार, लोकांपर्यंत पोहोचवणार, हा हेतू कधीच नव्हता. हे छोटे छोटे जे व्हिडिओज आहेत माझ्याकडे, ती मी ह्यासाठी कॅप्चर केले होते. माझे वडील आम्हाला एव्हरी टाईम गेल्यानंतर हे विचारायचे, घरी आल्यानंतर, काय केलं आज, काय झालं आज, काय झालं बाळाला त्रास, ते एव्हरी डे तिची चौकशी करायचे. मग मी हे व्हिडिओज ह्यासाठी कॅप्चर केले होते की घरी आल्यानंतर माझी आई पण खूप चौकशी करायची, त्यांना दाखवण्यासाठी की हे आज असं झालं, हे आज असं झालं.
मोठी झाल्यावर ईशान्वी, मी छोटे छोटे क्लिप्स यासाठी घेतले होते की ईशान्वी पण मोठी झाल्यावर तिला सांगायला पाहिजे की तू तुझ्या आयुष्याला खूप अमूल्य ठेव, कारण तू ह्या सगळ्यांमधून गेली आहे, तू एक वॉरियर बेबी आहे, तू एक स्पेशल बेबी आहे आणि तुझ्या लाईफमध्ये सगळं काही स्पेशल असणार आहे. यासाठी ते छोटे व्हिडिओज कॅप्चर केले, पण त्याचा आज मला खूप मोठा फायदा झाला. मी खूप जणांपर्यंत पोहोचू शकले, कारण मला इतके अप्रचंड DM आलेले आहेत, खूप सारे मेसेजेस, खूप सारे कमेंट्स. सगळ्यात पहिले तर खूप धन्यवाद, तुम्ही ईशान्वीला खूप ब्लेसिंग्स दिला. तिची एव्हरीडे तुम्ही चौकशी करता, एव्हरीडे तिचा व्हिडिओ कधी पडेल, तिचे काय अपडेट्स तुम्हाला भेटतील, तुम्ही याची चौकशी करता, तुम्ही तिच्याबद्दल रोज विचारपूस करता, एवढ्या ब्लेसिंग्स देतात, तुम्ही देवाकडेही तिच्यासाठी प्रार्थना करता. सो सगळ्यात पहिले DM मध्ये पण आणि इन्स्टाच्या स्टोरीवर पण मी जेव्हा विचार केला की DM मधून मी खूप लोकांना गाईड करू शकत नाहीये, कारण खूप लोकांनी हा प्रश्न विचारला होता की आम्ही काय प्रिकॉशन घ्यायला पाहिजे, आम्ही कोणत्या डॉक्टरकडे जायला पाहिजे. काही बाळ 1.5 महिन्याचं, एका महिन्याचं जन्मलेले बाळ, असे पण खूप सारे DMs आले, ज्याला मी रिप्लाय नाही करू शकले तर मी पूजाला रिप्लाय करायला सांगितलेलं आहे. तर त्याच्यामध्ये असं त्यांनी असं मेन्शन केलं होतं की आमच्या बाळाला पायाला हेमेंजिओमा आहे, आईजला आहे, हे टाळूला आहे, फेसला आहे, मानेवर आहे, लिप्सवर आहे, असे खूप सारे DM आले होते. आणि याच्यासाठी काय करावं, जे जे माझ्याकडे नॉलेज होतं जितकं, मी डॉक्टर नाही आहे, मी कुठलीच प्रॅक्टिशनर नाही आहे, मी फक्त एक एक्सपिरियन्स केलेली आई आहे आणि जे मी माझ्या बाळाला होताना आणि त्याच्यातून चांगल्यातून वर्स्ट आणि वर्स्टमधून चांगलं झालेलं मी जे बघितलं आणि काम झालं याचं रिझन जे मला माहिती होतं मी ते लोकांना शेअर केलं. आणि तेच प्रिकॉशन्स तुम्ही पण घ्या, तुम्ही पण जाणून घ्या, याचा अवेअरनेस करा, याचा अवेअरनेस सगळ्यांपर्यंत पोहोचवा, हाच हेतू आहे.
आम्ही जेव्हा फर्स्ट टाइम व्हिजिट केलं होतं तेव्हा डॉक्टरांनी आम्हाला असं सांगितलं होतं की ईशान्वीच्या त्या पोर्शनवर रब झाल्यामुळे तिला ही जखम, इंजुरी स्टार्ट झाली आहे. सो तिथून आम्ही थोडासा आमच्यामध्ये तो अवेअरनेस होता की काय कशामुळे सुरुवात होते.
तर सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यात फर्स्ट क्वेश्चन मला कव्हर करायचा आहे तो असा, हिमेंजिओमा का होतो आणि सोनोग्राफीमध्ये तुम्हाला हा डिटेक्ट झाला नाही का? तर फर्स्ट थिंग, सोनोग्राफीमध्ये डिटेक्ट झाला नाही. माझी फर्स्ट प्रेग्नन्सी होती. फर्स्ट प्रेग्नन्सीमध्ये प्रत्येकाला, प्रत्येक मुलीला, प्रत्येक लेडीला, मी खूप एज्युकेटेड आहे, मी वेल एज्युकेटेड आहे, मला सगळं माहिती आहे. मी जेव्हाही सोनोग्राफीला जाण्यासाठी मी अगोदर गुगल करत होते, कोणाला चौकशी करत होते की काय होतं, कसं होतं, पण मला हे कधीच वाटलं नव्हतं की माझ्या बाळाला कधी काय होईल, कारण मी खूप प्रिकॉशन्स घेतले होते, हेल्दी डाएट, एव्हरीथिंग. मी डायटिशियनकडून डाएट घेतलं होतं, जर्नलिंग करत होते. त्यानंतर मी खूप साऱ्या अशा गोष्टी, पॉझिटिव्ह गोष्टी केल्या, मी खूप सारे थिंग्स पण केल्या ज्याच्यामुळे बाळ खूप शार्प होणार, खूप हेल्दी होणार, फोकसिंग, इमॅजिनेशन पॉवर, हे सगळं काही मी स्टडी केलं होतं. गर्भसंस्कारचे क्लासेस केले. मला ह्याच्यातून असं वाटलं होतं की हो, की माझं बाळ खूप छान असेल, माझं बाळ खूप छान आहे, हेल्दी आणि छान आणि हेल्दी ईशान्वी ॲक्च्युली आहे, फक्त तिला हा प्रॉब्लेम झाला. हा मे बी हिमेंजिओमा का होता, आता ह्याचं ॲक्च्युअल आन्सर देते. मे बी हे जेनेटिक्स असू शकतं असं प्रत्येक डॉक्टरांचं म्हणणं आहे, पण इन अ जेनेटिक मला किंवा माझ्या हजबंडच्या फॅमिलीमध्ये किंवा माझ्या फॅमिलीमध्ये कोणालाच हिमेंजिओमा नाही आहे. सेकंड थिंग अशी असू शकते की आईचं किंवा वडिलांचं रक्त ग्रुप अपोजिट असल्यामुळे, आता या केसमध्ये माझं ब्लड ग्रुप निगेटिव्ह आहे आणि ईशान्वीच्या पप्पांचं ब्लड ग्रुप पॉझिटिव्ह आहे, ही एक पॉसिबिलिटी असू शकते असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. मी प्रत्येक डॉक्टरला हा प्रश्न केलेला आहे की हिमेंजिओमा का होतो आणि याचं उत्तर त्यांच्याकडेही नव्हतं. त्यांनी सांगितलं खूप साऱ्या पॉसिबिलिटीज असू शकतात. त्यांनी जे उत्तर मला दिलं आणि मी जे माझ्या रिसर्च थ्रू काढलं ते हेच आहे. तर ब्लड ग्रुप हे एक फॅक्टर असू शकतं, अनहेल्दी लाईफस्टाईल हे पण एक फॅक्टर असू शकतं. फोर्थ फॅक्टर असू शकतं की एज नंतर आफ्टर एज ऑफ 30 तुम्ही प्रेग्नन्सी कॅरी करताय, याचे पण खूप सारे साईड इफेक्ट्स आहेत. प्रेग्नन्सीमध्ये असताना खूप अशा गोष्टी घडतात आपल्यासोबत, हार्मोनल इम्बॅलन्स, अचानक चिडचिड व्हायला लागते, अचानक हसू व्हायला लागतं, पण ह्यामध्ये over thinking, negativity, depression, stress या गोष्टींचा पण बाळावर इम्पॅक्ट होतो. आणि हे पण रिझन असू शकतं की बेबी म्हणजे फक्त हिमेंजिओमाच नाही, खूप सारे असे बेबीज आहेत ज्यांना वेगवेगळ्या प्रकारचे डिझीज होतात. कोणाला काय होतं, कोणाला स्किन कंडिशन होते, की कोणाला खूप वेगळ्या प्रकारचे असे, मी त्या एक्सप्लेन नाही करू शकत, पण असं होतंय हल्ली खूप सारे. मी जे सोशल मीडियावर बघते त्यानुसार हे सांगते की खूप होतं. त्याच्यामुळं प्रेग्नेन्सीमध्ये काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे, तुम्ही काय पॉसिबिलिटीज असू शकता, प्री प्रेग्नेन्सी तुम्ही काय केअर करायला पाहिजे, पोस्ट प्रेग्नेन्सी तुम्ही काय केअर करायला पाहिजे, जेव्हा तुम्ही सोनोग्राफीला जाता तेव्हा तुम्ही डॉक्टरांना काय क्वेश्चन्स करायला पाहिजे, हे सगळं मी ज्या ह्याच्यातून गेले त्याच्यानंतर माझ्याकडे हा एक्सपिरियन्स आला आणि हा एक्सपिरियन्स मला शेअर करायला खूप आवडेल. सो मला कमेंटमध्ये हे नक्की सांगा की मी या गोष्टींवर पण व्हिडिओज बनवू का, पण मी हे इंस्टाग्रामवर व्हिडिओ बनवू शकणार नाही, कारण हे एका मिनिटामध्ये 90 सेकंदामध्ये हे शेअर करणं खूप इम्पॉसिबल होतं. त्याच्यामुळे मला प्लीज कमेंट करून सांगा की तुम्हाला ह्याची पण इन्फॉर्मेशन हवी असेल, बेस्ट नॉलेज जे काही माझ्यासोबत घडलं मी ह्या अनुभवातून तुमच्याशी शेअर करेन.
यामध्ये सेकंड क्वेश्चन हा विचारला होता की तुम्ही कुठे राहता आणि तुम्ही खूप स्ट्रॉंग आहात. स्ट्रॉंग राहणं हाच एक ऑप्शन होता आमच्याकडे त्यावेळी, कारण आम्ही खूपदा खचलो आणि खूपदा उभं पण राहिलो, कारण आम्हाला उभं राहणं गरजेचं होतं, कारण आमच्याकडे ईशान्वी होती आणि आम्ही जर पूर्णपणे जर होप सोडून दिली असते तर कदाचित ईशान्वी आज त्या स्टेजमध्ये असली असती. आणि आम्ही कुठे राहतो याचं उत्तर
तर मी सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. जसे ईशान्वीचा जन्म झाला तो छत्रपती संभाजीनगरमध्ये झाला. जेव्हा जन्म झाला झाला आम्हाला कळलं तिला हेमेंजिओमा आहे. सो त्याच्यानंतर माझ्या आईवडिलांनी, माझ्या मम्मी पप्पांनी हे डिसिजन घेतलं की जोपर्यंत ती फुल्ली रिकवर होत नाही तोपर्यंत माझं लग्न झाल्यानंतरचं प्लेस आहे पुणे. सो मी पुण्याची पण आहे. तर पुण्यात न जाण्याचं डिसिजन हे माझ्या मम्मी पप्पाचं आणि इक्वली माझं पण होतं की छत्रपती संभाजीनगरमध्ये जर मला कुठेही जायची गरज पडली तर ट्रॅव्हलिंग स्पॅन खूप छोटा आहे. सेकंड, ईशान्वीची काळजी घ्यायला इथे आई पप्पा, अनफॉर्च्युनेटली त्याला माझे पप्पा नाही आहेत, पण आई आहे, माझा भाऊ आहे, माझी बहीण आहे, हे सगळे माझ्या नंतर ईशान्वीकडे लक्ष देतात. तिला काय, मला काय गरज पडते, माझ्या काही फिलिंग्स आहे, कारण मलाही या जर्नीमध्ये खूप सपोर्टची गरज लागलेली आहे. सो माझ्या आईवडिलांनी, बहिणीने मला खूप सपोर्ट केलेला आहे या जर्नीमध्ये. म्हणून मी आता सध्याही ईशान्वीची आणखीन पण ट्रीटमेंट चालू आहे, म्हणून मी छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे.
थर्ड क्वेश्चन असा होता की ईशान्वीची सध्या जी ट्रीटमेंट चालू आहे त्या हॉस्पिटलचं नाव काय आहे? तर त्याचं नाव आणि प्लेस जे आहे, तर प्लेस छत्रपती संभाजीनगरमध्येच आहे आणि नाव एल रिवो क्लिनिक आहे. तुम्ही गुगलला सर्च केलं तर तुम्हाला ते हॉस्पिटल इझिली मिळून जाईल. डॉक्टरांचं नाव डॉक्टर राम चिलकर असं आहे. तर फोर्थ क्वेश्चन असा होता की ईशान्वीची ट्रीटमेंट आणखीनही चालू आहे का?
तर हो, ईशान्वीची ट्रीटमेंट आणखीही चालू आहे, कारण ही ईशान्वीचा जो हेमेंजिओमा होता तो नॉन हिलिंग होता आणि जे पॅच होता तिचा जन्मताच तो खूप बिगर होता आणि तिथे खूप जास्त ह्यूज ब्लड वेसल्स होत्या आणि त्या ब्लड वेसल्सला ब्लॉक करणं हे खूप कमी, म्हणजे कमी वेळामध्ये होणं, कमी टाईम स्पॅनमध्ये होणं हे शक्य नव्हतं. म्हणून मी मंथली, आता अगोदर जेव्हा जोपर्यंत वूंड हील होत नाही तोपर्यंत 8 डेज तिची ट्रीटमेंट होती, आता मंथली तिथं हिमेंजिओमाचे लेजर ऑलमोस्ट आता तो पॅच जात आला. इवन 5 वर्षापर्यंत असं म्हणतात की हिमेंजिओमा ऑटोमॅटिकली जातो. ईशान्वीचा पॅच खूप मोठा होता आणि मला ते रिस्क किंवा ते त्या फॅक्टरसाठी वेट नव्हतं करायचं की ठीक आहे 5 वर्षाची ईशान्वी होईल त्याच्यानंतर तो जाईल ऑटोमॅटिकली. मी ह्याची वाट बघण्याची स्थितीमध्ये नव्हते, कारण 5 वर्ष हा टाईम स्पॅन खूप मोठा आहे. त्याच्यानंतर पण तो जाईल की नाही जाईल, काय सिच्युएशन असेल, त्यामुळे मी त्याचा वेट न करता मी आताच तिची ट्रीटमेंट इथे कंटिन्यू केली. खूप साऱ्या लोकांनी हे पण सजेशन केलं की तुम्ही ह्या ठिकाणी दाखवा, त्या ठिकाणी दाखवा, इकडे दाखवा, तिकडे दाखवा. तर फर्स्ट थिंग, जेव्हा हिमेंजिओमा कळाला तेव्हा संभाजीनगरमध्येच आम्ही 10 ते 15 डॉक्टरांना दाखवलं. Even all surgeons, all top surgeon, प्रत्येकांना दाखवलं. काही सुटले, काही जे ज्यांनी ज्यांनी रेफरन्स दिला तिथे तिथं गेलो. पण मी आयुर्वेदिक कन्सल्ट केलं नव्हतं.
मे बी याच्या अगोदर जर मी अवेअरनेस स्प्रेड केला असता तर तेव्हा मला कळालं असतं की आयुर्वेदामध्ये, होमिओपॅथीमध्ये पण ह्याचा ट्रीटमेंट होऊ शकतं, जे मला आता कळतं आहे. मला खूप साऱ्या लोकांनी कमेंट, DM केले की तुम्ही आयुर्वेदामध्ये, होमिओपॅथीमध्ये ईशान्वीचं ट्रीटमेंट करा, नक्की बरं होईल, तुम्ही इकडे दाखवा, तिकडे दाखवा. इवन मुंबईलाही जाण्याचा आमचा विचार होता, पण तिथे सोर्स कोणीच नव्हतं, ओळखीचं कोणीच नव्हतं, म्हणून आम्ही मुंबई स्किप केलं. त्याच्यानंतर मला जेव्हा छत्रपती संभाजीनगरमध्ये डॉक्टर, सगळीकडचे डॉक्टर केपेबल आहेत, एव्हरी हॉस्पिटल is capable, पण असं झालं की जो रिझल्ट एक्सपेक्टेड होता की माझ्या बाळाला त्रास होऊ नये आणि त्रास न होता हे व्हावं असं होत होतं, तसं कुठेच होत नव्हतं, म्हणून मी त्या ट्रीटमेंट चेंज करत गेले. समटाईम्स असं झालं, डॉक्टरांनी मनाने पण डिसिजन घेतलं. मी त्यांना ब्लेम करत नाही आहे. त्यांनी सिच्युएशन बघून, ईशान्वीची एज बघून त्यांनी त्यावेळेला ते डिसिजन घेतले आणि ते तिच्यासाठी योग्य होते. कारण जर फर्स्ट ऑपरेशनमध्ये सरांनी स्टिचेस दिले असते तर ऑब्व्हियसली ते तेव्हाच खराब झाले असते आणि तेव्हा ईशान्वी अगदी 2 ते 3च महिन्याची होती आणि इतक्या छोट्या बाळाला इन्फेक्शन होणं, सेप्टिक झालं तर त्याचं इन्फेक्शन बॉडीमध्ये जाणं हे खूप लवकर कॅच होतं, त्याच्यामुळे ती फिवर पण आला असता, ह्या खूप साऱ्या गोष्टी झाल्या असता. सो गॉड ग्रेस हे पण छान झालं की फर्स्ट ऑपरेशनमध्ये तिला स्टिचेस दिले नाही. जेव्हा ती थोडी 5 महिन्याची झाली, आणखी तिची इम्युनिटी बूस्ट झाली, थोडी हेल्दी झाली, त्याच्यानंतर तिला स्टिचेस दिले. मग ते वर्स्ट कंडिशनमध्ये आली, पण तेव्हा ती बेअरेबल होते, ते सगळं सिच्युएशन हँडल करायला ती थोडी मोठी होती. त्याच्यामुळे तेव्हा त्यामुळे पण मी डॉक्टरांना किंवा कुठल्याही हॉस्पिटलला ब्लेम करत नाही आहे. हा सगळा सिच्युएशनचा आणि ह्या प्रकाराचा दोष असं म्हणू शकते मी. आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक ठिकाणी हे बोलत आले, यापेक्षाही आणखी काही चांगलं होऊ शकलं असतं, ह्यापेक्षाही आणखीन काहीतरी छान होऊ शकलं असतं. तर मी ऑलवेज ह्यामुळे म्हणत गेले की फर्स्ट जेव्हा मी खूप साऱ्या डॉक्टर्सना कन्सल्ट केलं तर एव्हरी डॉक्टर, एव्हरी हॉस्पिटल त्यांनी मला एकच गोष्ट सांगितली की याच्यासाठी अल्सर ट्रीट होण्यासाठी किंवा हेमेंजिओमा ट्रीट होण्यासाठी ऑपरेशन हाच एक ऑप्शन आहे. हे मी खूप साऱ्या हॉस्पिटलमध्ये चौकशी केली, फक्त मी एकाच ठिकाणी ट्रीटमेंट घेण्याचा डिसिजन घेतला, कारण ज्या फर्स्ट हॉस्पिटलमध्ये ईशान्वीचं ट्रीटमेंट चालू झाली होती, फर्स्ट गेल्या गेल्या डॉक्टर, तेही डॉक्टर खूप कॅपेबल आहे, त्यांनी बेटा ब्लॉकर ईशान्वीला चालू केली होती. विदिन मंथ ईशान्वीचा हेमेंजिओमा ग्रोविंग होता, पण त्याचबरोबर तो फेड पण झाला होता. पण आफ्टर 1 मंथ जेव्हा त्याच्यावर एक छोटीशी पुरळ आली आणि तो हेमेंजिओमा अचानक डबल फास्टमध्ये ग्रोविंग झाला, म्हणजे बेटा ब्लॉकर चालू होती त्याचा तिला काहीच इफेक्ट होत नव्हता, त्याच्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम्स घडत गेले आणि तो फास्ट ग्रो होत होता, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये ब्लड सर्क्युलेशन खूप जास्त होतं आणि त्याच्यामध्ये अल्सर पण तितक्याच फास्ट याच्यामध्ये वाढत होता.
फास्ट सिच्युएशनमध्ये वाढत होता आणि त्यामध्ये पसही झालं होतं. सो अशा सिच्युएशनमध्ये डॉक्टरांनी आणि आम्हालाही आम्ही बघून जे जे ट्रीटमेंट योग्य वाटते ती देण्याचा प्रयत्न केला. पण नंतर जेव्हा असं कळलं की नाही, हे बेस्ट होतं, हे ह्यांनी करायला पाहिजे होतं, पण ते त्यांनी केलं नाही, त्याच्यामुळे मग मी ट्रीटमेंट स्विच करत गेले.
आणि फर्स्ट ट्रीटमेंटमध्ये त्यांनी आम्हाला क्लिअरही केलं होतं वेळोवेळी की ही त्यांच्यासाठी फर्स्ट केस आहे ज्याच्यामध्ये हिमेंजिओमाला अल्सर आला आहे आणि त्याला ते अल्सर तो रिमूव्ह करून स्टिचेस देणार की नाही डिसिजन घेणार आहे. तर हे त्यांचं एक लॉयल आन्सर होतं, ते पण आम्हाला त्यावेळी कुठे ना कुठं पटलं, म्हणून आम्ही ते फर्स्ट ऑपरेशनचा निर्णय घेतला. पण फर्स्ट ऑपरेशननंतर तो एक्सपिरियन्स जो आला, त्याच्यानंतर आम्ही सेकंड ओपिनियनसाठी पुण्याला स्विच केलं. पुण्यालाही आम्ही भरपूर हॉस्पिटल्समध्ये फिरलो, सगळे मोठे मोठे हॉस्पिटल्स होते सगळे. शेवटी दीनानाथ मंगेशकरमधले डॉक्टर्स आम्हाला खूपच एक्सपिरियन्स वाटले आणि ते आहेतही एक्सपिरियन्स. बट त्यांनी जे आम्हाला सर्जरीचं ऑप्शन दिलं होतं, त्या ऑप्शन थ्रू आम्ही जायचं ठरवलं, कारण आम्हाला असं वाटलं की टेक्नॉलॉजी आणि सगळ्याच गोष्टींचा थोडासा फरक पडेल. बट तो आमचं म्हणजे बॅड लक असं समजावं की तो एक्सपिरियन्स आमच्यासाठी तेवढा व्हॅलिड नाही ठरला आणि तिथून खरं तर वर्स्ट स्टोरी सुरू झाली होती. आणि मग थर्ड डिसिजन हा होता लेझर, जो आम्ही असं चूज केलं की आम्हाला आता ऑपरेशन्स थ्रू जायचं नाही आहे, असा ऑप्शन्स बघायचा आहे जो ऑपरेशन म्हणजे ऑपरेशन नसावं त्यामध्ये. मग त्यासाठी आम्ही काही संभाजीनगरमध्येच MD surgeons आणि स्पेशली आम्ही पेडियाट्रिक सर्जन्स जे असतात मोस्टली त्यांनाच व्हिजिट केलेलं होतं.
तर या सिच्युएशनमध्ये फर्स्ट कन्सल्टेशनमध्ये किंवा फर्स्ट सगळ्या कन्सल्टेशनमध्ये डॉक्टरांनी नॉन सर्जिकल वे याच्यासाठी ट्रीट करण्याचा आहे हे कोणत्याच डॉक्टरांनी सांगितले नाही की तुम्ही ऑपरेशन, सर्जरी, स्टिचेस याच्यातून न जाता तुम्ही नॉन सर्जिकल वेने हिमेंजिओमा बरा करू शकता, याच्यातून बंद जाऊ शकता, बाळाला कमी पेन होईल, यामध्ये बाळ चांगलं हील होईल, थोडासा टाईम स्पॅन लागेल 3 महिने 4 महिने. पण ऑब्व्हियसली हा टाईम स्पॅन 10 महिन्यापेक्षा तर छोटाच होता, कारण ईशान्वीला पूर्णपणे बरं व्हायला ती एका महिन्याची असल्यापासून जेव्हा तिला तो त्रास चालू झाला होता तर ती 10 महिन्याची असेपर्यंत तिला हा त्रास होता आणि हे 10 महिने खूप वर्स्ट होते.
म्हणजे एव्हरी 10 मंथमध्ये एव्हरी 4 to 3 डेजला ड्रेसिंग करणं, हायजीनची काळजी घेणं, प्रत्येक ड्रेसिंग नंतर रडणं आणि प्रत्येक ड्रेसिंग ओपन करताना ते प्रे करणं की आता ह्यावेळेस ॲटलिस्ट वर्स्ट काही नसावं, हे सगळं आम्ही ते 10 महिने फेस केलं होतं.
खूप लोकांनी असं सांगितलं की इन्स्टा आणि यूट्यूबवर नंतर स्टोरीज शेअर करा, पोस्ट करा. माझा मोटिव्ह हाच होता की इंस्टाग्राम थ्रू मी हा अवेअरनेस स्प्रेड करू शकते की तुमच्या बाळ ह्या सिच्युएशनमध्ये नाही पण दुसऱ्या कुठल्या तरी वेगळ्या सिच्युएशनमध्ये असेल, त्या वेगळ्या सिच्युएशनसाठी अशा कुठला तरी वे शोधा ट्रीटमेंटचा जो बाळाला कमी पेनफुल असेल. कारण जेव्हा एक बाळ पेनमधून जातं तेव्हा ती आई काय स्ट्रगलमध्ये असते हे एक एक आईच समजू शकते. आणि मी हे खूप सारं फेस केले. मी every day, even worst day झाले होते की मी देवालाही ब्लेम करत होते की का तू हे सगळं दिलं माझ्या बाळाला, का तू असं केलं, का माझ्या बाळाला फक्त मलाच का चूज केलं तुम्ही हे सगळं बॅटल करण्यासाठी. पण आता असं वाटतं की माझ्या बाळाला असं दिलं कारण मी आणि माझं बाळ आम्ही दोघंही खूप स्ट्रॉंग आहे. माझं बाळ खूप युनिक आणि स्पेशल आहे म्हणून देवानं चूज केलं माझ्या बाळाला या सगळ्यांसाठी. आणि ज्या पण बाळाला कोणी असेल तर ऑब्व्हियसली ते बाळ युनिक आहे म्हणूनच त्या बाळाला हे आहे. ते बाळ हे सगळं सहन करू शकतं, ते बाळ हे सगळं बॅटल लढू शकतं म्हणून त्या बाळाला हे सगळं आहे. फक्त तुम्ही एक काळजी घ्या की खचून जाऊ नका बाळासमोर, बिलकुल रडू नका. कारण बाळ जरी त्याला हावभाव कळत नसतील, वेगळं काही कळत नसेल, बोलणं कळत नसेल, पण बाळ आईशी वडिलांशी इमोशनली अटॅच्ड असतं. आणि जेव्हा आई रडते तेव्हा बाळाला ते कुठे ना कुठे कळतं आणि त्याचा इम्पॅक्ट आहे ना आईच्या दुधावर पण होतो आणि या सगळ्यांमध्ये दूध येणं पण बंद होतं. तर ह्या पण गोष्टी घडू शकतात, ह्या पण गोष्टी होतात, ह्या गोष्टी घडलेल्या आहेत माझ्यासोबत, म्हणून मी तुम्हाला हे एक्सप्लेन करते. आणि हे सगळ्या छोट्या गोष्टी, ह्या सगळ्या गोष्टी यूट्यूबच्या स्टोरीमधून किंवा इन्स्टाच्या स्टोरीमधून मला सांगता येत नव्हत्या, म्हणून मी हा डिसिजन घेतला व्हिडिओ बनवण्याचा. आणि राहिला प्रश्न की ईशान्वी खूप छोटी आहे, ईशान्वी आता पूर्णपणे बरी आहे, ईशान्वी आता हील्ड आहे, ती प्रॉपर खेळते, ती जेव्हा झोपते तेव्हाच मी ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देते, तेव्हाच मी व्हिडिओज बनवते, तिच्याकडे दुसरं कोणीतरी लक्ष देत असतं तेव्हा मी हे सगळं करते. सो मी तिच्याकडे अजिबात दुर्लक्ष करत नाही आणि हे तिच्याकडे दुर्लक्ष करून हे इन्स्टावर स्टोरी किंवा इन्स्टावर रील किंवा यूट्यूबवर स्टोरी, यूट्यूबवर रील हे व्हिडिओज हे अजिबात करत नाही.
आणि सगळ्यात एक मेन पॉईंट हायलाईट असा करायचा आहे की नॉन सर्जिकल वे म्हणजे लेझर हा ऑप्शन आता भरपूर ठिकाणी अवेलेबल आहे. फक्त थोडंसं तुम्हाला सर्च करावं लागेल की बेस्ट डॉक्टर्स, कुणाच्या बेस्ट प्रॅक्टिसेस, ह्याचं थोडंसं नॉलेज घ्यावं लागेल. लेझर खूप साऱ्या गोष्टींवर वर्क करतो आणि लेझर थ्रू खूप सारे आजार पण बरे होतात. म्हणजे हा आमचा एक्सपिरियन्स होता आणि ही सेम ट्रीटमेंट आम्ही आमच्या आईसाठी पण घेत आहोत. तर त्याच्यातून पण आम्ही एक ऑब्झर्व केलं की तुमच्या घरात शुगर पेशंट असतील किंवा त्यांना काही इंजुरीज झाली असेल तर तुम्ही त्यावेळी लेझर हा ऑप्शन पण बघू शकता. आणि लेझरसाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये तर राम चिलगार सर बेस्ट आहे, त्यांच्याकडे तुम्ही नक्कीच जाऊ शकता. पण अदर सिटीजमध्ये पण लेझर ऑप्शन अवेलेबल आहे, तुम्ही त्याला कन्सिडर करू शकता.
सो मला आणखी एकदा thank you म्हणायचं सगळ्यांना की तुम्ही खूप सारे ब्लेसिंग्स, खूप सारे प्रे केलेत, तुम्ही खूप सारे लव स्प्रेड केले ईशान्वीबद्दल. तुम्ही वेळोवेळी तिची चौकशी करता, तिच्याबद्दल विचारपूस करता, तिच्या व्हिडिओची तिचा व्हिडिओ येण्याचा, मी व्हिडिओ पोस्ट करण्याची वाट बघता. खूप लोकांनी रिक्वेस्ट केली की सकाळी नाही संध्याकाळी <laughs> दोन वेळा व्हिडिओ पोस्ट करत जा, पण हे दोन वेळा शक्य नाही होणार. जेवढं पण होऊ शकेल मी तेवढं करेल. या माझं सेल्फ असं होतं की मी ज्याच्या थ्रू गेले, जेव्हा प्रेग्नन्सी कॅरी केली तेव्हा मला काही गोष्टी माहीत नव्हत्या, पण मला हा एक्सपिरियन्स येत गेला. हा एक्सपिरियन्स पण मला दुसऱ्यांना शेअर करायचा आहे. तर ह्याच्यावर मी व्हिडिओज बनवू का, याबद्दल पण तुम्हाला थोडंफार नॉलेज देऊ का, तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मला कमेंट करा. तुम्हाला माझ्याकडून तुम्हाला नेक्स्ट काय ऐकायला आवडेल, काय बघायला आवडेल याबद्दल मला नक्की सांगा. आणि thank you तुम्ही इथे येऊन हा व्हिडिओ बघितला. आणि हो, सबस्क्राईब करा चॅनलला, म्हणजे तुम्हाला मी नेक्स्ट काहीही पोस्ट केलं तर तुम्हाला कळेल. मोस्टली ईशान्वीचे अपडेट तर मी आता पोस्ट करणारच आहे की हल्ली ईशान्वी काय करते, ईशान्वी कशी आहे, ईशान्वीला थ्रू आउट the journey पूर्ण 10 महिन्यामध्ये, 1.5 वर्षामध्ये मी ईशान्वीला कसं स्ट्रॉंग ठेवलं, तिच्यासोबत काय काय केलं, कोणत्या गोष्टी केल्या, कोणत्या टाळल्या, ॲज अ मदर मी काय केलं, हे सगळं मला शेअर करायचं आहे. कारण हे खूप पॅरेंट्सना ह्या एज्युकेशनची गरज आहे. कारण मलाही एज्युकेशनची गरज होती, ही मला मिळाली, पण ही खूप साऱ्या पॅरेंट्सना पण या एज्युकेशनची गरज आहे.
आणि प्रत्येकाने ईशान्वीसाठी एक हार्ट कमेंट नक्की करा. Thank you so much for watching. Thank you, bye.
Bye.